मी म्हणालो, तूच कर की. ती म्हणाली, नाही, तुम्ही स्वतःच व्हा. तुम्हाला जे काय करायचे ते करा आणि मला असेच तीन ड्रेस शिवून द्या. मी म्हणालो, मी तुला शिवून देईन, पण तुला तुझे कपडे आणावे लागेल. ती म्हणाली, बरं ठीक आहे, काही हरकत नाही. मी भोंगळा झालो आणि तिच्यासमोर उभा होतो. तीही तिच्यासमोर तीही माझ्यासमोर तिच्या अंतर्वस्त्रांमध्ये होती आणि मी तिला किस करू लागलो. मी ऋतुजाला भिंतीला टेकवलं आणि तिला किस करत असताना माझा हात तिच्या पपईवरती तिच्या बियांसोबत खेळू लागलो. ती सिसकारत होती. तिचे अंग अगदी वरखाली होत होते. अगदी रडकाना रडताना हुंदके कसे येतात तसेच तिचे शरीर करत होते. आता ती चांगलीच मूडमध्ये होती. ती देखील माझा केळं चाचपडत होती. आता मला जाणवले होते की ती चांगलीच तयार झाली होती आणि आज मला एक नवीन पपई खायला मिळणार होती. पण ती चांगलीच कोवळी होती. मी ऋतुजाला म्हणालो आणि तिचे वक्ष मोकळे केले. तिच्या आंब्यांना मोकळं केलं आणि तिचे गोल गोल आंबे माझ्यासमोर होते. मी तिला किस करता करता तिच्या पपईवरून हात काढला आणि तिच्या आंब्यांना दाबू लागलो. तिने तिचे तोंड माझ्या तोंडापासून वेगळे केले आणि म्हणाले, काका थोडं हळू करा, मला त्रास होतोय. मी म्हणालो की तुला आता त्रास होईल, पण नंतर तुला मजा येईल. तसं मी तिला चोळत होतो. तिला मी उभ्यानेच किस करू लागलो. आता मला माझ्या दुसऱ्या हाताने मी तिची सरकवली. तिची ती मांडीपर्यंत आणली होती. आता तिच्या मी पपईशी खेळत होतो. मी तिला पूर्णपणे भोंगळे केलं होतं आणि ती माझ्यासमोर पूर्णपणे भोंगळी होती. मी तिला विचारले की तू खरोखरच रेडी आहेस ना?
ती मला म्हणाली, असं असतं तर मी तुमच्यासमोर भोंगळी झाली नसती. आता मला पण तुमच्याकडून करून घ्यायची खूपच इच्छा आहे. आणि ती हसली. मीही हसलो. पण ती मला म्हणाली, कसं करणार? मी तिला म्हणालो की मी तुला आज उभ्यानेच करणार. आणि मी एक स्टूल घेतला. तिला सांगितलं, तुझा एक पाय स्टूलवरती ठेव आणि तू एका पायावरती उभे राहा. त्याआधी तिने माझं केळं बघितलं आणि मला म्हणाली, काका तुमचं केळं तर खूपच मोठं आहे. याआधी मी एवढं मोठं केळं कधी बघितलं नाही. मी तिला विचारलं, म्हणजे? ऋतुजा मला म्हणाले, याआधी मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत खूप मजामस्ती केली आहे, पण माझ्या बॉयफ्रेंडचं केळं तुमच्यापेक्षा छोटंच आहे. छोटं म्हणजे काय, खूपच छोटं आहे. तुमचं चांगलं सहा ते सात इंचाचं जाडजूड केळं आहे. मी म्हणालो, हो, कारण मी माझ्या केळ्याला रोज रात्री तेलाने मालिश करतो, त्याची चांगलीच देखरेख आणि मरम्मतसुद्धा करतो. तेव्हा ती हसली आणि म्हणाले, काका सावकाश. मी म्हणालो की हो की ऋतुजा. मी तिचा एक पाय स्टूलवरती ठेवला आणि माझा एक हात तिच्या कमरेवरती नेला. एका हाताने मी माझं केळं तिच्या पपईवरती ठेवलं आणि तिला सांगितलं की मला पकड. ती मला म्हणाली आणि तिने माझ्या असं म्हणताच मी पटापट ते शोधू लागलो आणि ते मला सापडला. मी त्यातून एक पॅकेट काढलं आणि माझ्यावरती चढवलं. आता ती मगाशी ज्या स्थितीमध्ये होती तसं मी तिला राहायला सांगितले. आता मी माझा केळं तिच्या पपईत टाकणार होतो. मी माझ्या केळाचा पुढचा भाग तिच्या पपईत टाकला होता. अर्धा इंच तो गेला होता. तशी ती कळवळू लागली. तिच्या किंचाळ्या येऊ लागल्या. मी तिला म्हणालो की थोडं हळू ओरड. ती मला म्हणाली की काका बाहेर काढा, मला खूप दुखायला लागलं. तुमचं केळं खूपच मोठं आहे. मी तिच्या तोंडावर माझा हात ठेवला आणि माझी पकड अजून घट्ट केली, जेणेकरून ती बाजूला होणार नाही. तिच्या तोंडावर हात ठेवत असतानाच माझं अर्धं केळं मी तिच्या पपईत टाकलं. ती खूपच ओरडू लागली. मी माझा हात तिच्या तोंडावरून काढला. तिच्या डोळ्यात तिच्या बॉयफ्रेंडचा खूपच छोटा आहे.
मी थोडा वेळ थांबलो, चुंबन करू लागलो. ती तिचे तोंड इकडे तिकडे करत होती, पण मी तिचे तोंड एका हाताने पकडलं आणि तिला किस करू लागलो. आता तिचा पपईत माझं केळं अगदी टाईटपणे आत शिरत होतं. तिच्या पपईला चिरत माझं सहा इंचाचं केळं आत जात होतं. ती ओरडता ओरडता तिने माझा ओठ जोरात चावला. माझ्या ओठातून हलकंसं रक्त येऊ लागलं. मला समजलं की तिला खूपच त्रास होतोय. आता मला कळले होते की ही जास्त काही करून घेतलेली मुलगी नाही. मी तिला किस करू लागलो आणि तिला सांगितले की तू तुझ्या हाताने तुझ्या पपईच्या बियांसोबत खेळ, चोळत राहा, म्हणजे तुला त्रास होणार नाही. तिने तसे करायला सुरुवात देखील केली. मी देखील तिच्यावर आंब्यांच्या देठांना, मनुक्यांना चोळायला सुरुवात केली. तिचे आंबे दाबायला लागलो. आता तिचा त्रास थोडा कमी झाला होता. हळूहळू मी माझं काम करू लागलो. तसे ती हलके हलके आवाज काढू लागली. मी तिला म्हणालो, तुझा बॉयफ्रेंड तुला करत नाही का? ती म्हणाली, तो तर मला करायचा, पण त्याचं केळं एवढं छोटं आहे की तुम्ही विचारू नका. मी अजून एक दणका दिला. जसं मी दणका दिला तसं तिच्या पपईतून तिच्या पपईचा लाल लाल रस बाहेर आला. तो रस बाहेर आला तसं ती घाबरली. ती मला म्हणाली, काका तुम्ही तुमचं केळं बाहेर काढा. मी माझं केळं तिला बाहेर काढून दाखवलं तर माझ्या केळ्यावरती लाल लाल रस पूर्णपणे होता. पण मी अजून माझं केळं फक्त अर्धच टाकलं होतं. आता मला समजले की तिचा बॉयफ्रेंड फक्त तिला मूडमध्ये आणायचा, करायचा तर काहीच नाही. पण बरं झालं, त्याच्यामुळे मला हिची कोवळी पपई आणि तिची पपई चिरायला मिळाली. मी हिच्या पपईची उघडणी केली होती.
पपईची उघडणी केली की असं लाल लाल रस बाहेर येतो. मला याचा आनंद झाला, कारण मी माझ्या आयुष्यात दुसऱ्यांदा कोणाच्या तरी पपईचा असा रस काढला होता. तिला आता त्रास होऊ लागला. तो लाल लाल रस येत होता. मी आता माझी गती वाढवली होती आणि तिला करत होतो. माझ्या गतीने तिचे आंबे असे उडत होते. ते आंबे उडताना पाहून मला मजा येत होती. मी अजूनच तिला करत होतो. आता मी तिला उचलून घेतले आणि तिने माझ्या कमरेला पाय ठेवला ठेवायला सांगितले. तिने तसे केले. आता मी तिला हवेतच मजा देत होतो. तिला माझ्या झटक्याने उडवत होतो. ती माझा पूर्णपणे तिच्या पपई घेत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. ती मला म्हणत होती, काका मला दुखते, प्लीज तुम्ही तुमचं केळं बाहेर काढा का. मी तिचं काही ऐकत नव्हतो. मी तिला चांगलंच ठोकत होतो आणि जोरजोरात मजा घेत होतो. आता ती ओरडू लागली आणि तिच्या तोंडातून आवाज येत होता, आई ग काका सोडा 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 काका सोडा, मला खूप दुखतंय, मला नाही करायचं, तुमचं केळं खूप मोठं आहे, मला खूपच त्रास होतोय, सोडा काका, आई ग मेले मेले, आई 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 ग, आह आह, तुम्ही खरंच खूप जोरात करता, मला खूपच त्रास होतोय. ती मला असं म्हणत होती. मी तिला म्हणालो, थोडा वेळ थांब, आता तुला मजा येईल. पण तिला त्रासच होत होता, कारण मी हळूहळू करतच नव्हतो. मी तिला जोरजोरात मजा देत होतो. तिने माझ्या मानेला पकडून जोरात मला मिठी मारली. मी तिला जोरात करत होतो. मला जाणवली की ती आता झडणार आहे, कारण याआधी असं तिला कोणी केलंच नव्हतं. मी तिला चांगलंच केलं होतं आणि ती माझ्याकडून चांगलंच करून घेतलं होतं. मला मजा येत होती, कारण मी याआधी अशी कधी कोवळी पपई खाल्ली नव्हती. मग मी तिला चांगलेच केले. आता मी तिला एका हाताने पकडून तिच्या दुसऱ्या हातावरती तिच्या दुसऱ्या आंब्यावरती ठेवला. तिचे आंबे जोरजोरात दाबू लागलो. ती मला म्हणाली, काका तुम्ही असे करू नका, खरंच मला आता खूप त्रास होतो. तुम्ही हळूहळू माझे आंबे कुस्करा. मी तिचं काही ऐकलं नाही. मी माझ्याच धुंदीत होतो आणि तिची मजा घेत होतो. मी तिला टेबलवर झोपवलं आणि आडवं केलं. टेबलावरचं सर्व सामान मी एका साईडला केलं आणि तिच्या पपईत माझं केळं टाकत होतो आणि अगदी मी मंदगतीने तिच्यासोबत खेळ खेळत होतो. आता माझे दोन्ही हात तिच्या आंब्यांवरती फिरत होते. मी तिचे आंबे कुस्करत होतो. आता तिला हळूहळू मजा येऊ लागली होती. तिचा त्रास कमी होत होता, पण ती अधिकच विव्हळत होती. तिचं ओरडणं आता मादक आवाजांमध्ये रूपांतरित झालं होतं. ती तिच्या तोंडातून आहा हा हा, हो हो, ममम ममम, येस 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 असं ओरडू लागली. आता मला खात्री पटली होती की तीही आता चांगलीच मूडमध्ये आली आणि तिलाही आता मजा येत आहे. मी तिला जोरजोरात मजा देऊ लागलो. हा आमचा खेळ जवळजवळ सतरा ते अठरा मिनिटे चालला होता. मी काही अजून संपलो नव्हतो, पण मला आता समजले होते की ऋतुजा आता संपणार आहे. काही वेळाने ऋतुजाने मला घट्ट धरले आणि तिची पपई अजूनच टाईट झाली. ती आता संपणार होती हे मला समजले. तिच्या पपईतून गरम गरम रस बाहेर आला आणि तिच्या प पपईमधून तो अगदी ओघळत होता. मी ते बाहेर काढून पाहिले. मला समजले की की ती पूर्णचपणे आता संपली होती. तिने तिचे डोळे बंद केले होते आणि ती मोठमोठा श्वास घेत होती, म्हणजेच ती धापा टाकत होती. ती मला हलक्या हलक्या आवाजात म्हणाली, काका तुम्ही खरंच आज माझ्यासोबत खूपच चांगलं केलात. आज मला एक वेगळाच आनंद दिला. ती खरंच खूप खुश झाली होती. ती म्हणाली, काका तुम्ही फार चांगले करता. मला तुमच्याकडून करून घ्यायला मजा आली. माझा बॉयफ्रेंड असं मला कधी करत नाही. त्याने मला अशी करायची कधी मजाच दिली नाही. बहुतेक तो मला मूडमध्ये म्हणून स्वतःची लवकर करून जात असेल. मग मलाच माझ्या बोटांनी माझ्या पपईसोबत खेळावं लागत असत. असं म्हणत ती टेबलावरतीच माझ्या खांद्यावर पाय ठेवून पडली होती.
आता साडेनऊ झाले होते. मी तिला म्हणालो, आता तू तुझे कपडे घाल आणि तू तुझ्या घरी जा. आता खूपच उशीर झाला आहे. उगाच तुझ्या घरचे तुझे वाट बघत असतील. ती म्हणाली, काका मी आता माझ्या घरी जाते, पण काका खरंच तुम्ही मला चांगलीच मजा दिली. आता माझ्या पपईला खूपच त्रास होऊ लागला आहे. तिने तिचे कपडे सरळ केले आणि ती तिची पपई साफ केली. तसं मीही माझं केळं साफ केलं आणि आम्ही थांबलो. मी तिला म्हणालो, मी तुझ्यासाठी काहीतरी देतो, कारण तिच्या पपईतून तिचा लाल लाल रस सारखं सारखं बाहेर येत होता. मी तिला एक सॅनिटरी सॅनिटरी पॅड घेऊन दिले आणि तिला सांगितले की तू हे लावून जा. ती म्हणाली, कशाला? मी तिला सांगितले. तिने तिचे कपडे घालून ती तिच्या घरी गेली. पण माझं काही आलं नव्हतं. मी तिला म्हणालो की तू माझा केळं थोडं चोखून दे. ती म्हणाली, काका उशीर होतोय. मी म्हणालो, तू तर मोकळी झालीस, पण माझं काय? मग ती म्हणाली, आज काका थोडं ॲडजस्ट करा, पुढच्या वेळेस मी तुमचं चांगलाच रस काढून देईन. आणि माझं केळं पकडत म्हणाले, आता तुमच्याकडून खूप वेळा मजा करून घ्यायची आहे. पण मी म्हणालो, अजून दहा मिनटं. मग ती म्हणाले, मी आता काही काढत नाही. ती माझ्यासमोर बसली आणि तिने माझं केळं चोखून दिलं. ती माझं केळं जोरजोरात चोखत होती. तिने मला तेरा ते चौदा मिनटात खाली केले. माझ्या केळ्याचा रस तिने तोंडात काढला आणि तो बाहेर थुकून दिला. मी म्हणालो, का प्यायली नाहीस? ऋतुजा म्हणाले, नाही नाही, हे सगळं पुढच्या वेळेस. तिने तिचा नंबर दिला आणि ती तिच्या घरी निघून गेली. आता तिला कधीही कपडे शिवायचे असतील तर ती माझ्याकडे येते आणि माझ्याकडून कपडे शिवून घेते. पण आधी ती माझ्यासोबत मजामस्ती करते आणि मग ती मला तिचे मेजरमेंट देते. वरती ती मला डिस्काउंट न मागता माझे पैसेही देते. ती मला म्हणते, तुमचे काम मला आवडते आणि तुमची मजामस्तीही. तुम्ही फारच चांगले करता. कधीकधी ती म मला तिच्या घरीही करायला बोलवते. आता तिने तिच्या बॉयफ्रेंडसोबत ब्रेकअप केला, कारण तिला माझं चांगलंच केळं आवडलं होतं. कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. कथेचा पुढचा भाग हवा असल्यास.